जय शिवराय मित्रांनो. इतिहास जर कधी जाणून घ्यायचा म्हटलं, त्याला अनुभवायचं म्हटलं, अभ्यासायचं म्हटलं, नवीन नवीन गोष्टींचं वाचन हे आपण केलं पाहिजे. आणि त्यामुळे जर कधी कोणत्या गोष्टींचा फायदा होतो ते म्हणजे फक्त आणि फक्त पुस्तके. तर त्यासाठी आपण परत काही पुस्तकांचा समावेश आपलं जे पुस्तक संग्रहालय आहे त्यामध्ये केलेला आहे. तुम्हाला मागं सांगितलं होतं की आपण महाराजांचा जो रायगड आहे राज मेमाने सरांचा आणि देवगिरीची लढाई 1763 हे सुद्धा जे पुस्तक आहे ते सुद्धा आपण मागवलेलं आहे. तर त्याचीच थोडक्यामध्ये ओपनिंग करायची होती, तर म्हटलं हा सुद्धा व्हिडिओ आपण नक्कीच बनवलेला पाहिजे. तर ही असली थोडक्यामध्ये पॅकिंग आपल्याला इथं नाही का दिसून राहिली. देवगिरीची लढाई 1763, 500 मावळे विरुद्ध 10,000 मोगली सैन्य. मुखपृष्ठ तुम्ही बघू शकता किती भारी पद्धतीने दिलेलं आहे. पेशवे दिलेले आहे, पाठीमागून इंग्रज पण दिलेले आहे, त्यांच्या हातामध्ये बंदूक वगैरे आहे, तलवार वगैरे दिलेले आहे. या सर्व गोष्टी आपल्याला याच्यामध्ये नाही का दिसून येत आहे. याच्यामध्ये फोटो सुद्धा हे बघा, जो सुरुवातीचाच फोटो आहे ना, फोटो संदर्भ हे बघा तुम्ही बघू शकता किती सुंदर महाराजांचा जो फोटो आहे तो दिसतोय आपल्याला. हा खरं जर बघितलं तर हा महाराजांचा ओरिजिनल फोटो. हे बघा, आत्ताच आपण जर कधी तुम्ही देवगिरीवरचा आपला व्हिडिओ बघितला असणार तर त्यामध्ये आपण सविस्तरपणे दाखवलेलं आहे. हे बघा, आता ही जी वस्तू आहे ना, याला इथं पहाऱ्यांची जागा म्हटलेलं आहे. तर त्याचं एक अंदाज लावला जातो की पहाऱ्यांची जागा किंवा मग तेथे कदाचित त्यावेळचे मंदिर सुद्धा असू शकतं म्हणून. तर त्याचा हा फोटो सुद्धा दिलेला आहे. हे आहे सरस्वती तलाव, इथं बघा सरस्वती तीर्थ म्हणून दिलेलं आहे. किती मस्त म्हणजे. आणि थोडक्यात म्हणजे मला हे दाखवायचं होतं की हे जे फोटोंची जी रचना आहे हे खूप जास्त म्हणजे भारी केलेली दिसते, फक्त नॉर्मली नाहीये. तर ते थोडक्यामध्ये दाखवायचं होतं या पुस्तकाचं आहे ना. असे टोटल जर कधी पानं म्हटले तर या पुस्तकाचे आपल्याला 191 पानं हे आपल्याला याच्यामध्ये नाही का दिसून येत आहे. आणि हा महाराजांचा रायगड योगेंद्र उर्फ राज चंद्रकांत मेमाने सरांचं. हे बघा किती मोठं आणि एकदम हार्ड बाउंडिंग वगैरे केलेली आहे पुस्तकाची सुद्धा, खूप भारी आहे. हा त्यांचं वालं पृष्ठ आणि ही नाही का त्यांची माहिती सुद्धा इथं आपल्याला नाही का दिसून येते. जवळपास याच्यामध्ये 500 पेक्षा पण जास्त पत्रांचा जो वापर वगैरे केलेला आहे आणि त्यांचं याच्यामध्ये दाखवलेलं आहे. आणि हे बघा किल्ले रायगडाचं नकाशा सुद्धा आपल्याला याच्यामध्ये नाही का दिसतोय का तुम्हाला दाखवलेलं आहे. याच्यामध्ये पॉइंट्स वगैरे दाखवलेले आहे मस्तपैकी भारीच. असा हा महाराजांचा रायगड हे पुस्तक सुद्धा आता आपल्यासोबत आलेलं आहे. फक्त आता आतुरता येते फक्त नाही की हे पुस्तक वाचण्याची. तर चला मित्रांनो, हा थोडक्यामध्ये एक छोटासाच व्हिडिओ होता ज्यामध्ये मी तुम्हाला महाराजांचा जो रायगड आहे त्याच्यावरती असलेले हे जे पुस्तक आहे ते थोडक्यामध्ये तुम्हाला नाही का दाखवा म्हणून म्हटलं. टोटल 592 एवढे पेजेस याच्यावर आपल्याला दिसून येत आहे. संदर्भामध्ये यांनी खूप सारे संदर्भ वापरलेले, मोडी लिपीतील काही पत्र सुद्धा यामध्ये नाही का छापलेलं आपल्याला दिसून येऊ राहिले. त्यामध्ये ते लिहिलेलं सुद्धा आहे की संशोधनाकरता म्हणून.
खूपच भारी. चला तर मित्रांनो, हा थोडक्यामध्ये व्हिडिओ होता ज्यामध्ये आपण एक महाराजांचा जो रायगड आहे ते पुस्तकाचं ओपनिंग वगैरे केलेले आहे. तर हा व्हिडिओ आणि हे पुस्तक सुद्धा तुम्हाला नाही का हे बघूनच कसं वाटलं ना ते सुद्धा तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगू शकता. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.